देशाच्या आरोग्याच्या दृष्टीने मोदी पुन्हा पंतप्रधान होणे आवश्यक, पालकमंत्री चंद्रकांत पाटील. सोलापूर शहरातील डॉक्टर्स यांच्यासोबत पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी साधला संवाद. देशाच्या आरोग्याच्या दृष्टीने मोदी पुन्हा पंतप्रधान होणे आवश्यक आहे. ते खूप प्रामाणिकपणे व दूरदृष्टीने काम करतात. मानवजातीचा सेवा करणाऱ्या डॉक्टरांचे समस्याचे निराकरण हे नरेंद्र मोदीच करू शकतात. वैद्यकीय व्यावसायिकांना जास्तीत जास्त मदत करण्याची आपली नेहमीच भूमिका असते. शहरातील डॉक्टरांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी सातत्याने आपण प्रयत्न करू. डॉक्टरांवरील हल्ले थांबवण्यासाठी प्रभावी उपाययोजना करण्यासाठी तसेच अन्य समस्या सोडवण्यासाठी यापुढील काळात आपण प्रयत्नशील राहू, अशी ग्वाही पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी सोलापुरातील एका बैठकीदरम्यान डॉक्टरांना दिली. सदरची बैठक भाजपचे युवा नेते श्रीनिवास संगा यांच्या पुढाकाराने घेण्यात आली. या बैठकीस डॉक्टरांनी आपल्या समस्या पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्यासमोर मांडल्या. यावेळी या बैठकीस मोहन डांगरे, doctor Raviraj Gaikwad, doctor Sarda madam, doctor Sachin Bengulikar, doctor Nitin Balwan, doctor Jiddimani, doctor Chandan Rava, doctor Shrinivas Pindipol, doctor Sunil Kate, doctor Rajesh Phadkule यांच्यासह सोलापूर शहरातील हॉस्पिटलचे डॉक्टर्स उपस्थित होते. यावेळी श्री प्रतिष्ठानचे संस्थापक तथा भाजपचे युवा नेते श्रीनिवास सांगा यांनी पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. डॉक्टरांच्या अन्य अडीअडचणी सोडवण्यासाठी राज्य सरकार आणि केंद्र सरकार कटिबद्ध असल्याचे यावेळी श्रीनिवास संगा यांनी सांगितले. अत्यंत खेळीमेळी वातावरणात ही बैठक पार पडली. यावेळी शहरातील डॉक्टर्स संघटनेच्या पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते.
कार्यकर्ती असली पाहिजे असं त्यांनी ठोकावं टाकलं. पुण्यामध्ये काय झालं की आठ आठ आमदार असल्यामुळे, पुण्यामध्ये आठ आठ आमदार असल्यामुळे अनेकांचं म्हणणं होतं की बुवा नाही, आम्ही आहोत ना, पण तीन तीन वेळा म्हणून पुरुषांची नावं रिजेक्ट झाली, महिला कार्यकर्ते. मग खासदार होते गिरीश बापट, त्यांची सून जी सांगलीला नगरसेविका होती, तिकडची केळकर यांची बापट, तिने कार्यक्रम सांगितलं, सभा जवळ 1.5 लाखाची.
परवाची?
परवाची, पुण्याची.
पुण्याची.
वरती पुरुषांचं नाव पाठवलं अँकर म्हणून, अँकर म्हणजे कार्यक्रमाचं संचालन करणार म्हणून जे होते, महिलेचं नाव पाठवलं. आम्ही जेव्हा स्पर्धा बापटचं पाठवलं, म्हणजे बापट साहेबांची सून, त्यावेळेला ते बापटाची सून म्हणून नाही, महिला म्हणून ओके, त्याला आम्ही तिथं सांगतात.